आणि आपली कार्यप्रणाली या दोन्ही गोष्टी आपल्यापर्यंत पोचलेल्या आहेत. शेवटी जिल्ह्यामध्ये आपला जो कक्ष आहे, तुम्हीच तिथले मुख्यमंत्र्याचे प्रतिनिधी आहात. तुम्ही चांगले वागलात तर लोक म्हणतील मुख्यमंत्री चांगला आहे, तुम्ही वाईट केलं तर लोक म्हणतील मुख्यमंत्री नालायक आहे. त्याच्यामुळे आमची लायकी ठरवण्याची सगळी भूमिका आता तुमच्या हातामध्ये आहे. त्यामुळे तुमच्या माध्यमातनं जे काही आशीर्वाद, जो काही दुवा आहे तो त्या त्या जिल्ह्यातनं आमच्यापर्यंत पोचणार आहे, तो चांगल्या प्रमाणे पोचवायचा प्रयत्न करा. तुमच्याही जीवनामध्ये या आशीर्वादाचा फायदा तुम्हाला होईल. आपण सगळे मिळून समाजातल्या प्रत्येक गरजूला योग्य वेळी उत्तम उपचार मिळालेच पाहिजे, तो त्याचा अधिकारच आहे असं समजून काम करूया. काही अडचणी आल्या तर आपले सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत, रामेश्वर भाऊ आहेत, गिरीश भाऊ आहेत, मी आहे, आम्ही आपल्याला कधीही उपलब्ध आहोत आणि आपली सगळी पूर्ण यंत्रणा जी आहे ती यंत्रणा देखील आपल्याला उपलब्ध आहे. त्या यंत्रणेचा योग्य प्रकारे उपयोग करू. मी आपल्या सर्वांना अतिशय मनापासनं शुभेच्छा देतो आणि चांगलं काम आपण सगळे मिळून करू आणि वर्षभराने आपल्या कामाचा आढावा घेण्याकरता पुन्हा अशा प्रकारची एक आपण परिषद घेऊ, ज्याच्यामध्ये मी पुन्हा येईन. मी पुन्हा येईन म्हटलं की मी येतो, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी पुन्हा येईल आणि आपल्यापैकी ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांचं स्वागत सत्कार देखील त्या ठिकाणी करील.